पखळ भल त्याचं काडी धडधड करतीय काळजच नाडी उकळ पखळ भल त्याचं काडी धडधड करतीय काळजच नाडी अर भारी भारी लय भारी माजी बाई तगवाडी भारी भारी लय भारी माजी वाई तगवाडी अरे भारी भारी लय भारी माजी वाई तगवाडी अरे भारी भारी लय भारी माजी वाई तगवाडी ये अग हो हळूहळू आपट जरा वैशिक मिली तर फुटलाय ना तुम्हाला नाही आपटू शकत मग ह्या कपड्याला तर आपटते ना हम्म जरा नीट आपट फाटली तर पैसे नाहीत घ्यायला परत तेच की हाय ते बी फाटून चाललंय माझ कर्मच फाटलय काय करणार काय बोलायचं तुला आईच बोलू ना का मला हा घरच्यांना काय अकलच नव्हती फोटो दाखवला ना बाय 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 काय गोरा घुमटाय म्हणून मी बी हा म्हणलं लग्नात बघितलं बेशुद्ध पडायचं बाकी होते मी बेशुद्ध पडायचं मग काय झालं ग माझ्या तोंडाला असलं काळ कुठल्याला तोंड सगळ्या मैत्रिणी हसत होते काळ मिळ नको म्हणून आपल्याला डोकं फिरतय ही काळ तोंड तुझ्या झालंय हा, हा? अगं जर शितू आली अगोदर मी काय काय खायचो ग पनीर खा हे खा ते खा माझी लय आता काय फॅक्टरी बंद झाली म्हणून आलं तू म्हणते खार वांग कधी आलं कि असलं वांग कधी आलं की पातळ वांग हे वांग्याने तर मी काळा पडायला वांग्याने काळ नाही पडलं तुमचं तोंड बघू बघू मला सगळं वांगच दिसत समोर कुठली भाज्या नाही गेलं तरी वांगच दिसत नवरा असला वांग्यासारखा वांगच करणार ना मी बस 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 साबण जाईल संपून आणाय पैसे नाहीत तेच सांगते ना काम धंद्याची अक्कल नाही कमवायची अक्कल नाही बायकोला सुख द्यायची अक्कल नाही गिरणीचा पट्टा एकदा चालू केला की आखे दळण संपेपर्यंत पट्टा बाबाचा बंद होताच नाही अगं तू जरा दम तुला सगळं देतो साबण सुख साड्या बिड्या तू घाबर हा देताय देताय दिलं का वा वर गेल्यावर वर नाही उरक उरला दम नाही मला जायचं बाहेर तुमचीम घेतल्यात ना? ला ना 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 ना? नाव लागलं मला चल उरक चल उरक घेऊन तेवढी साडीने गावात माझं नाव नाव जाईल ना अयो नाव हाय हाय नाव अगं अगदी मला सखाजीराव म्हणते सखजीराव ही तूच म्हणती मला तू म्हणत असते माग काय काय म्हणतात ना तुम्हाला काय माहितीये मागचं नको काढू मागचं नको काढू चल पहिल्यांदा उरक काय भूक लागली काय लगेच आता दोन भाकरी खाऊन आल त्या बर बाबा उरक बाबा तू म्हणजे मला गप गप सगळं तो लय मार खाचा ना असला असलं नवराय नशिबाला मावशी काय सांगायचं काम धंदा करत नाही नुसतं बायकोला त्रास देत बसतो बघा घ्यायच ऐकून असं पायती येऊन बसतो धुन बसले तरी साबण साबण संपून जाईल मी जर तर जातोय संपून देऊन दमले वय मलाय मी चाललय माझ्या पैशाने अग जरा चिखल खांद्या घेता का मला खाली बघा काटे तेवढच राहिले असलं ते ऊन हे नको नको केलं या उनाने मला तुझ्या अतीजायला कोण आहे रे बाई पाय पार लाज लज्जा सोडली परत उघडा वांगळ करायला लागली ती माणसं कोण आहे असलं गोबाड हे आपल्या गावातलंच प्राणी दिसतोय बर का थांब बरं जरा मला बघू दे आ हे तुमचा मित्र तुकी तुकी आहे तुकी तुझा तू क्या ना लय डेंजर पॉणी तुझा मी बघतो त्याच्याकड ए तू क्या अरे खेडे झालो लो लो अरे सख्या काय रे सख्या तुला काय लाज लज्जा शरम अब्रू आहे का नाही लाज लज्जा शरम अब्रू काय काय ह्या रस्त्याने लोकांच्या बाया जातात आता तो खुशाल हिथ आंघोळीला बसलाय उघडा नागडा अरे खुशाल आंघोळीला नागडा उघडा म्हणतो अर ग्रामपंचायतीने तो शावर कशासाठी बसवलाय हो <laughs> शावर कशाला बसवलाय हो पाणीपट्टी भरतो का अर पाणी पट्टी सोडून दे त्या शावर खाली आंघोळ किती जाक वाटतय अरे <laughs> जाक वाटतंय पण आज जरा तुला फेस फेस करायला लागला ना साबणाचा अर पोरगी बघायला येते पोरगी आई ना पोरगी अरे भारी मोठाच आहे राव मग अमुक कस काय रे सदा ऐक ना हा मला जरा घासतो का रे तुला वेळ म्हणजे घासत ना मी जरा उजळल म्हणजे पोरगी बाबा नापस नाही करता <laughs> आणि चल की तुला असा घासत ना चांगला त्याकडा तू असा गोरा दिसला पाहिजे ना हे तुला पाचच मिनिटांनी पोरी पास केला पाहिजे हा इचल ना सदा चल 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 <laughs>

वाटते आता बघ कसा गोरा निघतोय ना गेला लगेच गोरा करतो आयला जमत वाटत या वर्षी तुम काय बाई माणूस आहे हा पर दुपार झाली तरी पत्त्या नाही इथं भूक लागली मला बसला त्याला घाशीत कातडी काढाव नाही म्हणजे झालं करते तू वेळेवर बरोबर ना आले दिवा लावून अगं दिवा लावून नाही असा तू केला घासून घासून गोरा केलाय अगं होते त्याच बोल तो होते की आपली सवय तुला माहितीये ना लोकाच्या बाल्यासाठी काय पण इथं बायक उपाशी मिली तरी चालत किती वाजले जेवायचं नाही का अगं जेवायचंय पण माझ्या माग पण काम असतंय ना बाई अख्या गावची काम तुमच्याच हातात दिली अगं करावं लागते त्याला काय सरपंच लागून गेलेत ना तुम्ही गावचे अगं सरपंच असल म्हणून काय झालं पण माझ्या माग लय काम आहेत माहिती का तुला माहिती की एक काम लय भारी जमत काय बच्चन करायचं बरं ऐक ना ग माझ्या डोक्यात ते येऊन आता एक नवीन आयडिया यायला लागली झालं बाया म्हणजे अजून एक कुटाणा माया नशिबाला अगं कुटाना नाही असली आयडिया भारी आहे ना आपण काय करायचं माहितीये का एक कंपनी टाकतो कंपनी घ्या आता अजून काहीतरी कुटाना करून मला अजून लावा का मध्ये कुटाना नाही त्यात काय बनणार नाही ना माणसं पाहिजेत ना काय नाही फक्त आपली कंपनी ह्यांच्याकडून पैसे घ्यायचे ह्यांना द्यायचे ह्यांच्याकडून पैसे घ्यायचे ह्यांना द्यायचे आणि त्या मधल्या पैसे जे भेटतात ना व्याजाचे त्याची आपलं आयुष्यभर मस्त मजा करायची छान लय स्वप्न भारी सांगत ग माझा नवरा आपल्या पापांनी ठेवलं असं असतरी काय सोड तू कुठल्या जमान्यात आहे तुला सांगतो मग तुला पण पटल होईल खर होईल तू फक्त माझं ऐक सगळं काय बरोबर होईल मग हा आता तुला मालकीनीच करतो कंपनीची हे तुझ्या हाताखाली माणूस मॅनेजर तू फक्त मी सांगाल तसं ऐकायचं आणि काय ग हिव बघ आता आपला मालक पाटील आणि हे चेअरमन ह्यांना काय पैशाची कमी आहे का ह्यांचा तर कुठला कष्टाचा पैसा आहे ह्यांना असच पाहिजे असू दे आपल्याला असच कानो का सगळ्यांना पसरवायचंय सांगितले ना आता ह्या दोघांना जाऊ समजेल ना की पैसा डबल होतोय बघ कशी उड्या मारत आणि बाकीचे गावातले आहेच की डबल पैसे, पैसे मांडले सगळं चला आता कंपनीची माल मालक अहो मालक मालक काय काय झालं काय कोण मार लागलं काय अपू तुम्ही काय करता इकडे मी बघत होतो तू घास कस कापतोय कापतोय का नाही अहो घास कापू नाही तर काय करू ते सोडा तुम्हाला काय माहितीये का नाही काय काय अहो इकडे अख्या गावात काय चाललंय काय चाललंय काय अहो लोक दोनाच चार चाराच आठ आठ च सोडा करायला लागल्यात बसलाय नुसतं आणतच म्हणजे मला काही समजलं नाही सगळं तुम्हाला समजावून सांगावं लागतो इस काटून सांगतो काय तरी एक मोठी कंपनी आली आणि त्यात पैसे गुंतवाव लागतात अहो तो पाटील नाही का आपला जयसिंगराव आणि दुसरा चेअरमन ही दोघांचा काय प्लॅन चालला की पैसे गुंतवायच्यात पैसे असं गुंतवायचे त्यांनी दोन दोन लाख रुपये गुंतवायला लागल्यात असं आणि त्यांना दोन लाख चार लाख भेटणार आहेत हा मग अरे दोन लाख भेटतात चार लाख तर हा चार लाख टाका चा चाराचं आठ होते मग तुमच्याकडे जास्त पैसे येईल त्या पैशात तुम्ही मजा करा पण माझा फायदा

मोठ्या मोठ्या लोकांना सांगतोय हा बरं आपण काय केलंय मंगू आपल्या ह्या छोट्या कानाने मोठी गोष्ट ऐकली काय कर तू मोठे मोठ्या लोक तू त्याच्या मालकाला मोठा मालक बसला का हा भिकारी असं करेल आपण पण करणार नाही करायचं ऐकून घे या स्कीम आहे ना जी स्कीम आणलेली ती ना आपल्या मालकाला सांगू आपल्या मालकाला पैसा गुटवायला अरे मालक तू कसं करेल पैसा नाही माझ मागल ना माझ्याकडे पैसा नाही मी कुठं बुसू दे ग माई दे गे असं करेल ती खरं झाले पण आपण मालकाला पैसा गुटवायला व्हायचा एक एक लाखाचे दोन लाख दोन लाखाचे चार लाख आता करोडचे दोन करोड हा असं करायला हा कर पण ही माल माल किती इवाळा ना लई वळेल तू नाही तर मला चांगता सख्या काय कर तेव्हा त्याच्या मालकाला मोठा आपला मालक बिखाय बिखायला लाग काय तू असं करू आपण त्याला ना जाऊन ही गोष्ट सांगू माय मालकाला पैसा गोटायला लावला मालक मोठा झाला की आपण मोठ चला हॅलो नमस्कार नमस्कार आहो काय माझे का आमच्या रानात चार शेणखताच्या गाड्या टाकून द्या हा <laughs> आहो ऐका ना माझ पैसा भरपूर आहे हो पण दिवशी वाटत नाही कांदा जातोय माझा कांदा अहो द्या की टाकून हा माझा विषयच नाही आईच्या अहो देतो मी पैसा काय माझे का पैसा घुंतून पडला इकडे तिकडं काय शाईला सुगलं की माझ्यावरती पण मी म्हणतो माझा कांदा सोडून जळून द्यायचा का नोटा सोडून द्यायचा आणि हे चंगूमगू कुठे गेल तर पडायला ह्यांच्या तोंडात शेण घातला पाहिजे काहीतरी विचारलं पाहिजे

काय माल काय अहो तू सख्या ना सख्या आमच्या ह्या छोट्या कानाने ऐकली गोष्ट त्याने अशी स्कीम आणली ना काय एकदा खूप पैसा लावला डबल होत लोकांना

डबल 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 करायचं म्हणजे कस एक लाख एक लावलं की दोन लाख दोन लाख लावलं कि चार लाख अस पैसा मिळणार आहे पण तो करू आणि आपल्याला पण श्रीमंत व्हायचं मालकापेक्षा आपण श्रीमंत व्हायचं तुम्ही आता काय करा पैसा गुंतवा त्या म्हणजे स्कीम मध्ये डबल होणार म्हणजे तुम्ही आम्ही मोठ तुम्ही मोठ नाही नाही तसं नाही तुम्ही मोठ तर आम्ही मोठ तुम्ही श्रीमंत आम्ही श्रीमंत तुम्ही दोन लाख लाख बोटा आम्हाला चार लाख चला चला टांग टिंग टिंग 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 बारी लय बारी माझी वैतग बारी भारी भारी लय भारी पांज बजे तक बारी भारी भारी लय भारी पांच बजे तक केले बारा हजार आकाच केले बारा हजार नाही हो एक हिदा लाडी गोडी करून अंतोय धरून लाडी गोडी करून अंतय धरून सासरची बैल जोडी भारी भारी लय भारी माझी वैताग भारी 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 लय भारी माझी बाई तगवाडी भारी भारी लय भारी माझी बाई तगवाडी भारी भारी लय भारी माझी बाई तगवाडी हे तोंड बंद कर तोंड बंद कर कोण तुम्ही मोठ्या कंपनीच्या मॅडम आहेत या मोठी कंपनी पैसा डबल पैसा कंपनी तर आपलीच अरे तू माझी बायको काशी अरे कुसली बर दिसते र तू हा नर मला खवळ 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 तुझं तोंड सुद्धा भाऊ वाटत नाही मला आज मात्र आंघोळ केल्यासारखे के आले स्वच्छ स्वच्छ बरं ऐका तुम्ही काय बाकीच करू नका मी सगळी पट्टी पडून आलोय सगळ्यांना बातम्या सांगितल्यात मॅनेजर साहेब तुम्ही ऐकून घ्या आणि तू पण ग जास्त काय बोलायचा प्रयत्न करू नको कसं आहे ते आवाज शिकवलंय ना मला yes, no. yes, आ, yes. ये हा येस येस अरे वास एवढंच बोलायचं बाकीचं सगळं मी आणि मॅनेजर साहेब बघून घेतो हा तू फक्त हुकार द्यायचा बाकीचं काय करायचं नाही येतेलच बघते आता हा म्हणायचं ताणतो ताणतो मी सगळा व्यवहार ताणतो तू फक्त बसून घेऊन आराम कर मॅनेजर साहेब तुम्ही पण थांबावला मॅडम त्या खालच्या आळीचा सावकार आहे ना त्याने आ... पाच लाख दिलेत पाच लाख हम्म त्याचं डबल करून द्यायचं दहा लाख मॅनेजर लिहून घ्या पाच लाखाचा दहा लाख हम्म डबल डबल तुला कोणी सांगेल डबल चंगू मंगू आख्या गावात बोंब झालेली एकाचा दोन करतात आणि चार करतात डबल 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 करतात तुमच्या अगोदर एकाने पाच लाख दिले तर पाच लाख दोन लाख दोन करोड आता जायला दोन करोड मॅडम ओके ओके घ्या मॅडम घ्या म्हणतात घ्या घ्या एंट्री करा यांची नाव लिहा व्यवस्थित नावल्या व्यवस्थित नाव लिहून घ्या हा मग कधी येऊ चार करोड घ्या वाट बा मॅडम चार करोड मिळणार का मॅडम कॅन्सल करायचं राहू द्या राहू द्या राहू द्या चांगला माणूस आहे राव द्या त्याने हे काय चांगल्या पुण्याचं नव्हतं काम राव राहू द्या आयुष्यभराची काम हो आयुष्यभराची काम आहे चला निघा मॅडम येतो मग हा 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 या मॅडम रागवतील चला चला निडजा निडजा माग बघू नका आणि कोणाला सांगू नका अहो सांग त्या सांग हो सांगा सांगा अजून सांगा ऑइल दोन करोड आणून दिलं हॅंड किती पैसा असन आता बघाच तुम्ही गंमत असा अख्ख्या गावातला किती काळा पैसा आपल्याकडे येतोय लॉटरीत लागली आपली गे। आ आ गे। आ गे। ा वाटा अरे चाल तुला पण पोत्यात घेऊन जाईल फिटका स्टुटला चाल चाल अरे साक्ष्या अरे धरकी आम्ही बघ हमीर घेतली म्हणून तुम्ही जाऊन खाईल वाटते का अरे काही भंगारे काय अरे चारे चार चार पास दिले त्याच्या अगोदर त्या मोठ्या दुसऱ्या मालकानी दोन करोड दिले अरे हो। तो भिकारी त्यांनी दोन करोड दिलाय हो मी चार करोड आणलाय करोड चार करोड गुन्हे भरून आणली की मग होती नव्हती तेवढी संपत्ती आणली म्हणून लोकांची लुंडाळली म्हणजे लग्नाची कष्टाची ऊस वगैरे विकून आणलेली मॅडम ह्यांची घ्यायची का नाही काय काय सांगतो मॅडम नाही म्हणतात मॅडम नाही म्हणतात जा मला घेऊन अरे चार करोड आहे मॅडम चार करोड आहे हा पाच तरी या मॅडम म्हणतात चार नी होणार नाही पाच आहे तुला चार सांगतोय मी मॅडम पाचच वाढतो पाचच पाच करोड काउंटिंग हा काउंटिंग काउंटिंग करून घ्या बस एवढा नको खाली बसायचं फक्त नको नको बाय सहायचं म्हणजे लिहावड काम आहे पाटील Hmm. कोण पण वाळखतात आपल्याला बाई मॅडम सांभाळून घ्या सा माझ वशील लाव काय वशील लाव तू आजचे दहा मिळाले पाहिजे मिळतील मिळतील तुम्हाला तुम्ही निघा नक्की ना येऊ का तू तू निघा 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 माग काय बघू नका निघा तुम्ही हम्म काळ तोंड करा ऐका आता हे ठेवणं योग्य नाही याला हलवा नाही इन्कम टॅक्स वाल्यान आले ना लागल आपल्याला कधी वाटलं नाही यांच्याकडे पैसा असेल म्हणून गावाला लुबाडलं पैसा बरोबर बाहेर काढला चेक करा नक्की पैसे चाललेत का हा एक आहे सगळं तसलं सगळं तसलं करायचं गायब करायचं आपण पटकन ना ना आता कशाच कोण येते आला अयो सख्या एवढे पैसे नवीन बिझनेस खोललेला दिसतोय त्या काय मॅडम आम्ही नाहीत बाहेरून आलेत बाहेरून <laughs> मोठी कंपनी आहे त्यांची अरे मग सख्या मला बी काम बघ ना एखादं चांगलं काम <laughs> तुझ्यासाठी मला लय तुझ्या मनात चांगलं माझ्या हा त्यासाठी तुला आता आम्ही काय करणार माहितीये का मॅडमच्या कंपनीचा सीओ करणार सीओ सीओ आणि पैसा पण घेऊन जा तुला अर्धा निम्मा धन्यवाद मॅडम तुमचे खूप उपकार झाले तू क्या धन्यवाद कशाला करतो या अभ काशी तू ए काशी वहिनी मन काशी वहिनी तुम्ही पाखळल्या फलत्याचं काडी धडधड करतीय कर दिय नाडी ध ध ध ध धड ध धड काडी धड धड कर दिय नाडी अर भारी भारी लय भारी माझी वाईट अगं